बरं, मी इथे जपानमध्ये ना खूप छोटी छोटी डॉगीज बघितले आहेत, खूपच छोटे कुत्रे. आणि त्याला ना असं ते ती बाबा गाडी वगैरे असते असं सगळं, आणि त्याला फार लाडाने ते सगळे वागवत असतात. आज मी एका डॉगीला असं हात लावायला गेले तर तो असं एवढा छोटा होता, तो शिवर करायला लागला. बट काय वाटतं तुम्हाला, असं मम्मीला मी सांगितलं तर मम्मी मला घेऊ देईल का डॉगी? मला नाही वाटत आहे, कारण मी फक्त लाड करीन ना, बाकी सगळं तिच्यावर पडेल करायला. काय करायचं? पण यार इतके क्यूट डॉग्स, इतके, एकही मोठा डॉग मी पाहिला नाही. सगळे असे छोटे छोटे क्यूट क्यूट असे खांद्यावर तुम्ही असं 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 करू शकता. मम्मा नाही, अलाव नाही करणार ती. तर ओशिनो हकायला सकुरा बघून मन तृप्त झालंय आणि ते सेलिब्रेट करण्यासाठी माचा आईस्क्रीम, मी माचाला काही सोडत नसते, आणि स्ट्रॉबेरी मोची बघूयात कशी आहे ती. ती धरायला कशी आहे एकदम <laughs> लिबलिबीत आहे ऍक्च्युली. हो, God, this is so good. खरंच म्हणजे कालपेक्षा तर खूपच बेटर आहे. हे कसं खाऊ आता मी?
ते डायरेक्टली जे स्ट्रॉबेरीज आहे ना, त्यांना ब्रेक करायचं.
हा,
हा.
असं करून स्ट्रॉबेरीज खाल्ली मी फक्त. ही मोची नावाचा प्रकार मला फार आवडला. Whoever said this was an active volcano site. It's so cold. It's so sunny. तुम्हाला असं वाटेल की इकडे थंडी नाही आहे, पण इकडे 10 डिग्री अचानक. Okay, so after visiting the village, we are here at this mountain called as Owakudani. You see all these vapors? So these are sulfur vapors and it's an active volcano. बाबा आता फुटू नको, बाकी काही.
Okay, they are here. It's really fluffy, yaar. I have to show you this. It's tasty. Random talks. जेव्हा मी शॉपिंग करते तेव्हा अर्थातच अदितीला फोन लावते. मग माझा वेळ कसा जातो मी तुम्हाला सांगते. मला काहीतरी तिच्यासाठी आवडतं, ठीक आहे, मग मी तिला ते घालून दाखवते. मग मला म्हणते, अरे वा, तुझ्यावर छान दिसतंय, माझ्यावर छान दिसेल का? मग मला तिला कन्व्हिन्स करावं लागतं, ऐक ना, ते छान दिसेल, ओके, नको नको, दुसरं काहीतरी बघ, ओके, बरं ठीक आहे, ते पहिलं दाखव मला जरा, बरं हे पण घे आणि ते पण घे. करत करत शेवटी मी जे काही चूज केलंय ते ती घालते. मग तू कशाला एवढं स्वतःची अक्कल वापरतेस ज्या तुला नाही माहिती आहे?
मारेल ते आता मला मारेल. काय नाही, ओनित्सुका टायगरच्या लाईनीत उभी आहे आणि मला खूप वेळ आहे. ओके गाईज, तीन लहान मुलांबरोबर फाईट करून, स्नो फाईट करून मी आता परत आहे. <laughs> I didn't have gloves, so माझ्या एका फ्रेंडने मला ग्लव्स दिले. ओ गॉड, सगळा मेकअप निघतोय. But here I am at the Alpine tour, Alpine route, Alpine tour आहे. बाप रे, पोरांनी मोठे मोठे बर्फाचे गोळे मारून लाईक माझं शोल्डर, माझी पाठ नाहीच गेलंय मला. But it's amazing here, guys. You have to visit this alpine route. It is just so great. आणि ही वॉल्स बघा ना यार, किती मस्त आहे, किती छान आहे. Yes, I am okay. मी फक्त खूप स्नोबॉल फाईट केली आहे, त्याच्यामुळे माझं आता असं झालंय. पण मी म्हटलं की इथे एवढी थंडी नाही आहे ॲक्च्युली, मे बी कारण मी खूप लेयर्स पण घात, मला वाजत नाही आहे एवढी थंडी. तर थांबा जरा, बर्फावर बसते यार. See this? It's just fantastic. केवढी मोठी वॉल आहे आणि हे बघा ना, है ना? बापरे, हो, मी लाल लाल झाली आणि डोक्यात बर्फ बिर्फ असं सगळं, म्हणजे hairstyle is gone for a toss. What a day this was. आम्ही मात्सुमोटोमधनं निघालो, त्याच्यानंतर this is a two way way, कारण two way <laughs> apparently. नाही नाही, हे लडाख नाही आहे, जपानमध्ये आहे मी आणि ह्याला अल्पाईन रूट असं म्हटलं जातं. हे बघा, स्नो बॉल्स आहेत सगळीकडे. बापरे, माझे हात थरथरतात. एनिवे, हां, तर <clears throat> it's a two way thing. तुम्ही मात्सुमोटोमधनं जेव्हा निघता त्याच्यानंतर तीन चार स्टेशन्स आहेत. एकामध्ये केबल कार आहे, त्याच्यानंतर एक इलेक्ट्रिक बस आहे, त्यानंतर परत एक केबल कार आहे आणि then you come to this Murodo असं स्टेशन आहे. इकडून मग तुम्ही तुमच्या पुढच्या जर्नीला निघू शकता. इकडून आम्ही निघणार आहोत टोयोमाया असं काहीतरी. मी सगळं सांगेन तुम्हाला, आता मला सगळं आठवत नाही. हे बघा, असे बसेस जातात, ठीक आहे. आणि तसंच आहे, म्हणजे आता समजा मी पॉईंट एला आहे आणि ए वरनं मी बीला गेले तर बी वरनं मी परत एला पण येऊ शकते. In the sense, it's not like this की आता मी या माउंट टाटेयामामध्ये आले आणि मग मला परत इकडूनच परत आधीच्या शहरामध्ये जायचं. हो गॉड, मी थकले, मी खूप बोलते. हा.
नाकाचा शेंडा लाल झालाय, लाल. नाही, आणि हे काही रूज नाही. आ कोनिचिवा, कोनिचिवा सुरुद. तू माधुरी दीक्षितची छोटी बहीण दिसते तो. Oh my God, that's a compliment. Wow. मुंबईला मी येणार आहे 30 तारखेला, पण एक वेगळं जपान मला पाहायला मिळालं. हे बघा, आमच्याबरोबर आमच्या एक ट्रेक ताई आहे, त्या खूप ट्रेकिंग करतात हिमालयामध्ये आणि इंस्टाग्राम लाईव्ह चालू आहे. आता मुलांनी म्हणजे माझं कचुंबर केलं होतं, मलाच मारत होते ते तिन्ही पोरं. का, मी काय केलं होतं? <laughs> बट वाव, कुठेतरी चालतेय मी, मला माहिती नाही कुठे, पण हे बघा यार, हे फार कडक आहे की नाही. हे बघा, just look at this view, just fantastic. थंडी मला झेपेल इतकी आहे, खूप नाही आहे. माझा हात थरथरतोय, सो तो कॅमेरा पण थरथरतोय, so please do not mind. Kirti Killedar, hi darling, loving all your random बडबड यार. <laughs> हो, मी फार रॅन्डम बडबड करते, कारण काय ना, अख्खा वेळ आम्ही बसमध्ये ट्रॅव्हल करतोय. आणि मी खरंच सांगते, जॉय आणि क्रूनी एवढी कमालीची ही टूर ऑर्गनाईज केली आहे आणि फारच मस्त, म्हणजे खूप मजा आली. सगळे टूरवरती वेगवेगळ्या शहरांमधनं लोक आली आहेत, काही बँगलोरवरनं आली आहेत. माझ्याबरोबर माझी एक फ्रेंड आहे, म्हणजे आता फ्रेंड झाली आहे, कृतिका म्हणून, तर ती बँगलोरमध्ये इन्फोसिसमध्ये काम करते. त्याच्यानंतर एक कम्प्लीट लुधियानाची फॅमिली आहे, ती फारच मस्त आहे. त्याच्यानंतर आपल्या पुण्यातनं एक कपल आलं आहे आणि सगळे म्हणजे काही काका काकू तर इतके गोड आहेत, एकमेकांचे फोटो काढत राहतात, मग मी जाऊन त्यांचे फोटो काढते वगैरे, असं सगळं चालू आहे. हे बघा, this is the starting point. हो, असं करत करत मी इकडे पोहोचली आहे. आमची लोक तर दिसायला पाहिजे ना, तर मी परत उगाच वेड्यासारखी आली इकडे. <laughs> वाव, कोणीतरी फार मोठ्या gmail.comने मला विचारलं माझं नाव काय. हॅलो, मी amruta khanvilkar आहे. म्हणजे असं कसं बसणार आहे मी आता इकडे? बसू का नको? तो उगाच शिट्टी बिट्टी मारेल बाबा. मानसी पाटील, हॅलो. <laughs> हे बघा, माझी स्किन जी आत्ता झाली आहे ना, ती बर्फ लावून झाली आहे आणि हे सगळं लाल लाल बर्फामुळे झालंय, बाकी काही नाही. तर ज्यांना माहिती नाहीये, तर मी जपानमध्ये आहे आणि आता मी माउंट टाटेयामाला आली आहे आणि ह्या गोष्टीला इकडे असं स्नो वॉल म्हटलं जातं. It's around 8 to 10 feet किंवा त्याच्याहून जास्त असते. अच्छा, हाईट is 16 meters. हे बघा इकडे अंश, नको असं करू रे मला आता. हे बघा, नको ना आता. बघा हा, आमचा मुलगा आहे अंश, सतत मला आणि अय्या डोक्यात नको. पोरं ना कधी कधी ना. अच्छा, what did I do? Anyway, तर elevation is 2390 meters, okay. त्यानंतर temperature is 8 degree Celsius, so एवढी थंडी नाही आहे. आणि मी अगदी थरवर थर घातलेत आणि मी म्हणते एवढी थंडी नाही आहे. आईला. तर हाईट आहे 16 मीटर्स. बाबा, बसलं की उठता येत नाही. राहुल म्हणतायत खूप गोड दिसतेस अमृता, thank you so much. मी जर का मिस केलं असेल, कारण अचानक खूप सूर्य येतोय आणि स्क्रीन काळीच पडते माझी. Okay, so this place is Tateyama, Mount Tateyama, which is जहाँ पे अल्पाइन टूर है. जो जो मुझे कह रहे हैं कि हिंदी में बात कीजिए, तो उनके लिए है ये कि अल्पाइन रूट है ये जापान में. माउंट टाटेयामा पे है हम लोग अभी. And as you can see.
तुम्हाला जरा एक TMI देऊ का, टू मच इन्फॉर्मेशन? हे असं काहीतरी क्यूट दिसलं ना की मला ते खावंसं वाटतं. काय आहे हे? का किती इतकं क्यूट काय आहे हे सगळं? टेडी बेअर वगैरे. TMI. So मी आता आली आहे उमेदा टावरला and if you can see behind me, there is this tunnel which goes right through a building. दिसतंय तुम्हाला? सो बिल्डिंग आहे आणि त्याच्यामधनं ते टनल जातं. आर्किटेक्चरल मार्वल म्हणतात उमेदा. Just look at that. बस येणार हा आता तिकडून, I hope so. हे ती बघितली का बस? How cool is that? So इकडून तुम्हाला संपूर्ण शहराचं, ओसाकाचं व्ह्यू दिसतं. माझी बहीण जेव्हा फर्स्ट टाइम इकडे आली होती ना, तिने बंजी जम्पिंग केलं होतं इकडून. एक वेगळीच डेअरिंग बाज आहे, नाही का? So here I am, I think Umeda Tower, Osaka. आता आम्ही चहा प्यायला थांबलोय. आता इथले लोक आम्हाला भजी पण करून देणार आहेत. काय पण ना आम्ही असं. हाय ग, आजचा डे 3 फारच मस्त होता. बाप रे, त्या वाऱ्याने जरा माझे केस भिरभिरवले, पण ठीक आहे. आता मी हॉटेलला जाणार, 1-1.25 तास लागणार आहे. इकडे ते काहीतरी शू शॉप होतं काहीतरी मस्त, 10-15% ऑफ होतं. हे बघा, गॅपचे सँडल घेतलेत मी, छान. मला आता ना, मला असं कळलंय की आता मला शूज आवडत नाही, नाही आवडत मला. मी आपल्या फ्लॅट्समध्येच बरी आहे. असं होतं का तुम्हाला? होत असेल, I am sure. म्हणजे ते रेड कार्पेट वगैरेसाठी हिल्स वगैरे ठीक आहे, अदरवाईज फ्लॅट्स. Random talks. सगळं माचा मोची बिची सगळं एका बाजूला. आज इथे सुंदर लेक बघताय हा, आणि बघा आपला तिरंगा. याच्या इथे हे एन्जॉय करत असताना मी आमटी, भात, पापड, लोणचं, कोबीची भाजी, दही असं खाल्लंय. यार पाहिजे यार, 3 दिवसात घरची आठवण येते. 3 दिवस.
हॅलो, नमस्कार. अरे यार, कालच्या गडबडीत मेन व्हिडिओ राहून गेला. Get ready with me, #AmuInJapan. केस बघताय ना माझे, शॉक लागल्यासारखे झाले. तर माझे सगळे नेकलेसेस जे तुम्हाला आवडत आहेत ते सगळे मिंत्रावरनं मागवलेत मी. चला, मेकअपला सुरुवात करूया. असं काय डबल आलं हे? एनिवे, तर today I am starting with MAC strobe cream. यात हलकं पिंक पिगमेंटेशन असतं, सुंदर ग्लो येतो आणि मला काही कन्सिलर वगैरे लावायचं नाही आहे. मी स्ट्रेट जाणार आहे बॉबी ब्राऊनच्या कॉम्पॅक्टकडे आणि मस्त त्याचा एक छान थर लावणार आहे चेहऱ्यावर. आणि न्यूड नावाचं I think हे प्रॉडक्ट आहे, पिंक कलरमध्ये आहे, न्यूड स्टिक्स म्हणून. आणि नेहा पेंडसेसारखं मी लावणार आहे, असं थोडंसं नाकावर, थोडंसं गालावर वगैरे ब्लेंड करणार आहे. मी अशीच नाही जाणार आहे, घाबरू नका. ब्लेंड केल्यानंतर असा छान पिंक ग्लो येतो. NYXचं हे आयशॅडो पॅलेट आहे, त्यातलं मी पिंक कलरचं आयशॅडो वापरणार आहे. आणि अर्थातच माझी फेवरेट गोष्ट, आयब्रोची पेन्सिल. आहा, सॅटिस्फाईंग आहे खूप. आणि ही किकोची सुंदर, ॲक्च्युली हा किकोचा सुंदर हायलायटर आहे बघा. आज तर म्हणजे सूर्य माझ्या चेहऱ्यावर येऊन चमकलाच पाहिजे. आहा हा, नाईस ना? केस करणार नाहीये तुमच्यासमोर मी, पिंजारलेत कारण ते. तर हा माझा फायनल लुक आहे. सगळे पिंजारलेले केस मागे बांधून टाकले आणि अशा प्रकारे माझा get ready with me video. नमस्कार, आज #AmuInJapan पोचली आहे आराशियामा बांबू ग्रोव्ह येथे. अत्यंत सुंदर असं जंगल आहे हे, ह्याला बांबू फॉरेस्ट सुद्धा म्हणतात. Just look at that. उंच उंच बांबूची झाडं आहेत आणि अर्थातच एक सुंदर व्हिडिओ खास तुमच्यासाठी. खरं सांगू, हे क्योटो म्हणजे ना क्युटो आहे. इकडे इतक्या क्यूट क्यूट गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. आता हा डॉगीज बघा ना, किती गोड आहे हा. याला मी खूप असं शोनाबाबू शोनाबाबू केलं. सो इकडे स्नूपी नावाचं हे जे कार्टून कॅरेक्टर आहे त्याच्यासाठी डेडिकेटेड एक चॉकलेट फॅक्टरी आहे. क्यूट सुवनियर्स आहेत, ही मी सगळी घेतली आहेत. बघा ना यार, ते आऊल बघा, त्या छोट्या छोट्या गीशा डॉल्स बघा, किती क्यूट आहेत. आणि हे असे क्यूट टेडी बेअरचे मिल्कशेक्स मिळतात, फार काही खायला मिळतं. Just look at this. हे काय ते सॉफ्टी कोन्स आहेत आणि त्याच्यावर टेडी बेअर आहे यार. बाप रे, मी वेडी झाले होते या क्युटोमध्ये, खरंच सांगते तुम्हाला. मी खूप काय काय खायला घेतला. फॉर एक्झाम्पल, हे ओनिग्री घेतलं, भाताचा एक तुकडा आणि त्याच्यामध्ये फिलिंग. त्याच्यानंतर हे माचा क्रेप घेतलं मी, which was outstanding. Taste म्हणजे वरचा क्लास होती यार, सिरियसली. त्यानंतर माचा आईस टी पण घेतला होता मी. इकडून मग आम्ही गेलो केनकावजी टेम्पलला, जे त्यांचं गोल्डन टेम्पल आहे. This is surrounded by bonsai trees. पण This was the highlight of the day, me wearing a kimono. इतकी मजा आली मला आणि मला एका आजीने तयार केलं. मी खरंच सांगते तुम्हाला, इतकं मस्त ती करत होती, इतकं छान तिने मला नटवलं. बाप रे, 2 तास मस्त मी त्या जपानच्या स्ट्रीट्सवरती, क्योटोच्या स्ट्रीट्सवरती अशीच फिरत होते. Just look at that hairdo and all यार, वाह, दिन बन गया. गेला अर्धा तास आम्ही हॅरी पॉटरला जायचा प्रयत्न करतोय, पण आम्ही इतके भटकतोय. आणि हे बघा ना, हे वंडरलँड जिकडे स्नूपीचा शो झाला आता, त्याच्यानंतर ते हॅलो किटीचं दुकान मध्ये. <laughs> मम्मी, काय होणार आहे माझं जेव्हा मी नुरवीला इकडे आणीन? काय होणार आहे माझं? नुहाची, this is for you.